बुलढाणा. पावसाळ्यातील साथीच्या रोगांना प्रतिबंध घालण्यासाठी आरोग्य विभाग सज्ज. पावसाळ्याला सुरुवात झाली असून या काळात साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग पूर्णपणे सज्ज झाला असून पावसाळ्यामुळे होणाऱ्या विविध आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी आणि नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि जनजागृती मोहीम हाती घेण्यात आल्या आहेत. आरोग्य विभागाने मान्सूनपूर्व तयारीची सर्व कामे पूर्ण केली आहेत. जिल्ह्यामध्ये चोपन्न प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज आहे आणि सर्व ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नेमले आहे. उपकेंद्रांमध्ये औषध साठा, आवश्यक उपकरणे आणि मनुष्यबळ यांची उपलब्धता सुनिश्चित करण्यात आली आहे. आरोग्य विभागाने पावसाळ्यातील साथीच्या रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी कंबर कसली आहे. दरवर्षीप्रमाणे गावागावांमध्ये आपण साथीच्या रोगासंदर्भात सूचना दिल्या आहेत. पाणी स्वच्छ करून पिणे तसेच साचलेल्या कचऱ्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावावी. यासोबतच ग्रामपंचायत यांना सुद्धा आपण सूचना दिल्या आहे आणि नागरिकांनीही आरोग्य विभागाला सहकार्य करून आपले आणि आपल्या कुटुंबाचे आरोग्य जपण्यासाठी आवश्यक ती काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी केले आहे.
जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सध्या चोपन्न प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यरत आहेत. सगळीकडे वैद्यकीय अधिकारी शंभर टक्के आपण एम बी बी एस वैद्यकीय अधिकारी भरलेले आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे साथरोगाच्या ज्या आपण सूचना देतो, गावाचं सर्वेक्षण करणे, जे जिथं साथ लागण्याची शक्यता आहे त्या गावांना विशेष सूचना देणे, पाणी शुद्धीकरण करून पिणे, ग्रामपंचायतीला सुद्धा आपण मा मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत सूचना दिलेल्या आहेत की कुठलाही साथरोग साथरोग उद्भवू नये यासाठी घ्यायची पूर्ण काळजी ग्रामसेवकांनी घेतली पाहिजे. याबाबत सर्वांना आपण अलर्ट केलेलं आहे. आणि यदा कदाचित साथरोग लागलाच तर आपल्याकडे यंत्रणा सक्षम आहे आणि औषध पुरवठासुद्धा त्यासाठी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे.